शहाजीराजे यांच्यापेक्षा लहान होते, ते शरीफजी राजे भोसले यांची ही समाधी आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाची असणारी ही वास्तू आज उपेक्षित आहे. सगळ्या गोष्टी पाहूयात, जिथं युद्ध झालं होतं ती जागा देखील पाहूयात. चाल करण्यासाठी मग त्यांचं सैन्य मोठ्या संख्येनं या तलावाच्या खालच्या बाजूला होतं.
मंडळी, आमच्याही कानावरती आलं होतं, भातोडीमध्ये शरीफजी राजे भोसले अर्थातच शहाजी राजेंचे धाकटे बंधू यांची समाधी आहे. एवढ्या जवळ असून ही माहिती नाही म्हणून आम्ही आज समाधीच्या दिशेने जायचं ठरवलं आणि आम्ही नगरवरून जामखेड रोड मार्गे भातोडीच्या दिशेने निघालो. पुढे पुढे विचारत विचारत आम्ही गावाच्या म्हणजेच भातोडी गावच्या उत्तरेस असलेल्या शरीफजी राजे भोसले यांच्या दुर्लक्षित असलेल्या समाधीच्या दिशेने गेलो. गावाच्या उत्तर दिशेला गेल्याबरोबरच शरीफजी राजे भोसले यांची दुर्लक्षित असलेली समाधी अर्थात स्मृतिस्थळ दिसलं.
मंडळी, भातोडी भातोडीमध्ये आपण आहोत. नगर तालुका आणि नगर जिल्ह्यात, अर्थातच पूर्वीचा अहमदनगर आणि आता ज्याला अहिल्यानगर म्हटलं जातं, याच अहिल्यानगर तालुक्यातलं असलेलं हे भातोडी हे गाव आणि या भातोडी गावामध्ये मी आहे. माझ्या पाठीमागे जी समाधी, जे स्मृतीस्थळ पाहत आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे चुलते आणि शहाजीराजे भोसले यांचे धाकटे बंधू शरीफजी राजे भोसले यांची ही समाधी आहे. मंडळी, सोळाशे चोवीस मध्ये या ठिकाणी भातोडीचा तलाव, जिथे आता आपण पुढे जाणार आहोत, त्या तलावाच्या पायथ्याशी जे फार मोठं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्ये एका बाजूला होती निजामशाही, मराठे म्हणजे शहाजी राजे आणि शरीफजी राजे, त्याचबरोबर असंख्य मराठे सरदार निजामशाहीच्या बाजूने लढत होते आणि दुसऱ्या बाजूला निजामशाहीचा खात्मा करण्यासाठी आलेली आदिलशाही, अर्थातच विजापूरची आदिलशाही आणि मोगल या दोन सैन्यांचा एकत्रितरित्या हे सैन्य सामना करत होतं. आणि या झालेल्या लढाईत मलिक अंबर जो अहमदनगरच्या निजामशाहीचा मुख्य सरदार होता आणि या मुख्य सरदाराने शहाजीराजे, म्हणजे तेव्हा शहाजीराजे फार तरुण होते आणि शहाजीराजांना या युद्धाचं नेतृत्व करण्यासाठी सांगितलं होतं. आणि या युद्धात मग शहाजीराजेंनी कशा पद्धतीने गनिमी कावा करून हा विजय या लढाईमध्ये, ऐतिहासिक लढाईमध्ये शहाजीराजेंनी कसा विजय मिळवून दिला, या सगळ्या गोष्टी आपण तिथे जाऊन पाहणार आहोत. तत्पूर्वी हे समजून घ्या की ही जी समाधी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे चुलते आणि शहाजीराजेंचे सख्खे बंधू, छोटे बंधू की जे दोन वर्षांनी शहाजीराजे यांच्यापेक्षा लहान होते, ते शरीफजी राजे भोसले यांची ही समाधी आहे. मंडळी, या समाधीकडे किंवा इथं आल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं अलीकडच्या काळात थोडासा जीर्णोद्धार या ठिकाणी समाधीचा केलेला आपल्याला जाणवतोय, पण पाहिजे तसा या समाधीची लोकप्रियता म्हणा किंवा माहिती सगळीकडं आणखीही पोहोचलेली नाही. एका अर्थानं हे सगळं फार ऐतिहासिक आणि मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी ही वास्तू आज उपेक्षित आहे.
खरं म्हणजे स्वराज्यासाठी मुहूर्तमेढ ठरलेली ही भातोडीची लढाई जी सोळाशे चोवीसमध्ये या ठिकाणी झाली आणि शत्रूचा बाण लागून या ठिकाणी शरीफजी राजे भोसले यांना वीरमरण आलं होतं. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सख्या चुलत्याची ही समाधी अशी दुर्लक्षित उपेक्षित असणं फार शोकांतिका आहे. त्यामुळे आजच्या सामाजिक राजकीय मंडळींनी एक माणूस म्हणून आपण सर्वांनीच याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण हा फक्त इतिहास नाही तर या आपल्या अस्तित्वाच्या पाऊलखुणा आहेत, त्या आपण जपणं फार गरजेचं आहे.
मंडळी, अगदी भातोडी गावामध्ये आल्याच्या नंतर, गावाच्या उत्तर दिशेला तुम्ही आल्याच्या नंतर गावाच्या उत्तरेला ही शरीफजी राजे भोसले यांची समाधी आहे. पूर्वी मला तर वाटतं फार उपेक्षित असावी, परंतु अलीकडच्या काळात थोडंसं या ठिकाणी जीर्णोद्धार केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी ही गोष्ट एका अर्थाने ही आपली अस्मिता आहे एका प्रकारे, आणि ही अस्मिता आज उपेक्षित असणं ही फार मोठी शोकांतिका आहे. सगळ्या गोष्टी पाहूयात, जिथं युद्ध झालं होतं ती जागा देखील पाहूयात. चला पुढे जाऊ.
मंडळी, आत्ता आपण फायनली इथे पोहोचलो आहोत ऐतिहासिक अशा या तलावावरती. अर्थातच भातोडीचा जो तलाव म्हणून इतिहासात सगळीकडे प्रचलित असलेला हाच तो भातोडीचा तलाव आहे. सोळाशे चोवीस मध्ये या ठिकाणी जी लढाई झाली, अर्थातच ही जी लढाई झाली अहमदनगरची तत्कालीन निजामशाही आणि अहमदनगरच्या निजामशाहीच्या सेवेत असताना शहाजीराजे यांच्याकडे अहमदनगरच्या निजामशाहीचे जे मुख्य सरदार होते, मुख्य वजीर होते मलिक अंबर यांनी या लढाईची जे नेतृत्व आहे हे नेतृत्व शहाजीराजे भोसले यांच्याकडे दिलं होतं. अहमदनगरच्या निजामशाहीला संपुष्टात आणण्यासाठी किंवा अहमदनगरचं साम्राज्य जिंकण्यासाठी मोगल आणि विजापूरची आदिलशाही एकत्रितरित्या या ठिकाणी, म्हणजे हा जो तलाव तुम्ही पाहताय या तलावाच्या खालच्या बाजूला दोन्हीही म्हणजे मोगल आणि विजापूरची आदिलशाही जे चालून आले होते अहमदनगरच्या निजामशाहीवरती चाल करण्यासाठी, मग त्यांचं सैन्य मोठ्या संख्येनं या तलावाच्या खालच्या बाजूला होतं. पंधराव्या शतकात निजामशाहीचे तत्कालीन जो सरदार होता सलाबत खान यांनी हा हा जो तलाव बांधलेला आहे. आणि मग जेव्हा सोळाशे चोवीस मध्ये ज्या लढाईचं आपण वर्णन करण्यासाठी मुळात मी इथं मूळ जागेवर आलो की जिथं लढाई घडली, मग या तलावाच्या खालच्या बाजूला जिथे आदिलशाही आणि मोगल यांचं सैन्य खाली मोठ्या संख्येने होतं, ज्यांच्या तुलनेत निजामशाहीचं सैन्य फार कमी होतं की ज्याचं नेतृत्व शहाजीराजे स्वतः करत होते, आणि मग त्यांना एकदम समोरासमोर जाऊन भिडणं फार अशक्य होतं.
या लढाईत दोन्ही बाजूनी अगदी मोठे मोठे सरदार मैदानात होते. मोगल आणि आदिलशाहीच्या सैन्याकडून जलाल खान, जहान खान, अंजीर खान, सिकंदर खान, करमुल्ला, अचल जसवंत, माधवरावांचे पुत्र माधवराव इत्यादी मंडळी होती. निजामशाही आणि मराठ्यांच्या सैन्याकडून मलिक अंबर, त्याचा पुत्र फतेह खान, त्यानंतर शहाजीराजे भोसले, शरीफजीराजे भोसले, मंबाजी राजा, नागोजीराव परसोजी, त्र्यंबकराज, विठ्ठलराज काटे मंडळी निजामशाहीच्या बाजूने मैदानात होती. भातोडीची ही लढाई शहाजी राजांच्या अतुल पराक्रमाचे एक सुवर्णपान आहे.
मंडळी, आता मी बरोबर तलावाच्या मध्यभागी आहे, म्हणजे जी भिंत आहे त्या भिंतीच्या मध्यभागी आहे. आता मी तुम्हाला सांगत होतो की ज्या वेळेस शहाजीराजेंच्या हे लक्षात आलं की मोगल आणि आदिलशाहीचं सैन्य हे आपल्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक आहे, आणि मग हे ते सैन्य या भिंतीच्या खालच्या बाजूला हे सगळी मंडळी थांबलेली होती. म्हणजे आदिलशाही आणि मोगल ह्यांचं जे संयुक्तरित्या अहमदनगरच्या निजामशाही शाहीवरती चालून आलेलं जे सैन्य होतं ते अगदी या, मी तुम्हाला पुन्हा दाखवतो की या भिंतीच्या खालच्या बाजूला म्हणजे तलावाच्या अगदी खालच्या बाजूला होतं. आणि म्हणून पुन्हा एकदा या गोष्टीचा फार मी अभिमानाने उल्लेख करतोय की शहाजीराजेंनी मराठ्यांच्या इतिहासातला पहिला गनिमी कावा जो केला होता, म्हणजे गनिमी काव्याचा श्रीगणेशा जो झाला होता, ती ही लढाई आहे. अगदी या तलावाच्या खालच्या बाजूला जेव्हा मोगल आणि आदिलशाहीचं सैन्य तळ ठोकून होतं, मग आपण समोरासमोर त्यांचा मुकाबला करणं जरासं अशक्य होतं, कारण त्यांच्या तुलनेत निजामशाहीचं सैन्य जे हे फार कमी होतं. आणि मग त्या रात्रीला ज्या त्या रा, एका रात्री म्हणजे ज्या दिवशी हा ज्या दिवशी हे युद्ध घडलं त्या रात्रीला मोगल आणि आदिलशाहीचं सैन्य या तलावाच्या खालच्या बाजूला जेव्हा तळ ठोकून होतं, अगदी त्याच रात्री आपल्या अतिशय चातुरपणानं शहाजीराजे अतिशय पराक्रमी होते आणि म्हणून त्यांच्याकडं त्या युद्धाचं नेतृत्व दिलेलं गेलं होतं. आणि मग त्या रात्रीला शहाजीराजेंनी मराठ्यांच्या इतिहासातला पहिला गनिमी कावा केला. तो कसा, तर शहाजीराजेंनी खाली दुश्मनांचं अर्थात मोगलांचं आदिलशाहींचं सैन्य गाढ झोपेत असताना त्याच रात्री हा जो तुम्ही तलाव पाहताय या तलावाची जी भिंत आहे त्या भिंतीला दारुगोळ्यांनी उडवलं आणि झोपलेलं सैन्य, जे दुश्मनांचं झोपलेलं सैन्य या तलावातील पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेलं. म्हणजे त्यांना समजेना काय करावं. आणि मग अशा वेळेस मराठ्यांचं आणि निजामशाहीचं म्हणूयात हे सैन्य मोगलांच्या आदिलशाहीच्या सैन्यावरती तुटून पडलं आणि प्रचंड अशी मोठी लढाई या तलावाच्या भिंतीच्या पाठीमागच्या बाजूला घडली. आणि याच तलावावरती आता आपण इथे आहोत. हे या तला या लढाईत निजामशाहीचा मोठा विजय झाला. खरं तर असं म्हणतात की मराठ्यांच्या इतिहासाची किंवा स्वराज्याच्या इतिहासाची मुहूर्तमेढ शहाजीराजेंनी या लढाईपासूनच खऱ्या अर्थाने रवली होती. परमानंदांचा शिवभारत हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये या लढाईचं अतिशय बारकाईने असं मांडणी केलेली आहे. शिवाय पुष्कर शास्त्री जे विदर्भातले फार प्रख्यात असे साहित्यिक आहेत, अहमदनगर आणि निजामशाही यांच्या या पुस्तकात देखील या लढाईचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मग या तलावाला मंडळी तीन भिंती आहेत. म्हणजे पहिली जी पंधराशे शत पंधराव्या शतकात जो सलाबत खान यांनी जो पहिला जो मूळचा तलाव बांधला होता, मग ती भिंत ज्यावेळेस ती भिंत शहाजीराजांनी युद्धादरम्यान उद्ध्वस्त केली होती असंच म्हणूयात, किंवा त्यानंतर इंग्रजांनी दुसरी भिंत बांधली. आपल्याला लक्षात येते बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय. अगोदर ही भिंत होती आणि मग नंतर कालांतरानं इंग्रजांच्या हे लक्षात आलं की पाण्याचा साठा जो अधिक आहे, पाणी हे अधिक होतंय, आणि म्हणून दुसरी झाल्याच्या नंतर इंग्रजांनी तिसरी भिंत बांधली या तलावावरती आणि त्या तिसऱ्या भिंतीवरती आपण आहोत. काम जर पाहिलं तर हे बघा, दगडांमध्ये तुम्ही पाहू शकता, दगडांमध्ये नट बोल्ट फिट केलेले आहे. हे अतिशय म्हणजे मी मीच आज स्वतः पहिल्यांदा पाहतो. मी काही धरणांवरती देखील गेलोय, असं पाण्यात नाही आलं. पण हे बघा, पुन्हा एकदा दाखवतोय, दगडांवरती जे आहे नट बोल्टनी फिट केलेले आहे.
मंडळी, भातोडीची ही लढाई शहाजी राजांच्या अतुल पराक्रमाचे एक सुवर्णपान आहे. कारण युद्धाचा प्रमुख जरी मलिक अंबर असला तरी त्यावेळी मलिक अंबरचं वय हे अठ्ठ्याहत्तरच्या घरामध्ये होतं. तेव्हा मलिक अंबर प्रत्यक्ष लढाईतील आखाड्यात नव्हताच. प्रत्यक्ष युद्धाची सर्व आघाडी शहाजी आणि शरीफजी या भोसले बंधूंच्या खांद्यावर होती. शरीफजी यासारख्या प्रमुख कर्त्या व पराक्रमी नव्या दमाच्या सरदारांच्या खांद्यावर त्यांनी या युद्धाची जबाबदारी दिली होती. शहाजी राजांच्या पाठीमागे भोसले व मराठे कुटुंबाचे मोठं पाठबळ होतं. शहाजीराजांच्या सैन्यांचे वर्णन करताना कवी जयराम पिंडे म्हणतात, प्रयाणी रवी धुलधारी दिसेना, पडेगाव डिडेकसी रुंद सेना. सदा वैरियांची शिरे जो समेटी, सदा भांडवी मत्त मातंग जेठी. या लढाईत मिळालेल्या विजयामुळे शहाजीराजांची कीर्ती सर्व दूर हिंदुस्थानात पसरली होती. मात्र.